तुम्हाला आश्चर्य वाटेल माय माऊलींनो, या 5 वर्षात आता इलेक्शन आल्यामुळं सगळा खर्च करता येत नाही, पण तरी देखील सगळा मिळून 4,250 कोटीचा निधी या पठ्ठ्या दिलीप मोहिते पाटलांनी तुमच्याकरता आणला आणि त्यांच्या माग मी ताकद उभी केली, कारण माझ्या हातात राज्याच्या तिजोरीच्या चाव्या होत्या. मी अर्थमंत्री होतो. त्याच्यावर तिजोरी उघडल्यानंतर तुम्हाला माहिती आहे ना, आपली पंगत कशी बसती जेवणाला लग्नामध्ये, वाढप्या ओळखीचा असला की मजा येते की नाही, जरा जास्त मिळतं, व्यवस्थित शेल्क मिळतं. तसं मी वाढायला बसलेलो होतो आहे. 288 मतदारसंघात वाढत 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 जात असताना खेड राजगुरुनगर आलं की तिथं जास्त टाकलंय मी. ते 4.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.